केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतरही महाराष्ट्रात मराठी भाषेची अवहेलना आणि तिच्यावरून वादविवाद थांबवण्याचे नाव घेत नाहीत. आपल्याच राज्यात मराठीला हाल सोसावे लागत असल्याच्या घटना सातत्याने समोर येत आहेत. परप्रांतीय व्यक्तींकडून मराठी बोलण्यास नकार आणि हिंदी किंवा इतर भाषांमध्ये बोलण्यासाठी अरेरावी करणारी कृती पाहायला मिळते आहे. Raj Thackeray यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात मराठी भाषेच्या वापराबाबत घातलेला जागर सध्या महाराष्ट्रभर धगधगत आहे. मनसेने बँकांपासून मॉल्सपर्यंत ते गल्लीबोळांपर्यंत मराठीच्या वापरावर लक्ष केंद्रित केले आहे आणि याच वादाच्या पार्श्वभूमीवर मनसे नेते sandeep deshpande यांना अज्ञात व्यक्तीकडून धमकीचा फोन येतो. काय आहे प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. Raj Thackeray यांनी घेतलेल्या गुढीपाडवा मेळाव्यानंतर मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात भाषाविषयक वाद पुन्हा एकदा उफाळून आलाय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरही स्वतःच्या राज्यात मराठी माणसाला अपमानास्पद वागणूक मिळत असल्याच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होते. या घटनांना आता मनसेच्या कार्यकर्त्यांनी प्रत्यक्षात उत्तर देण्यास सुरुवात केली आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबईत विविध ठिकाणी अमराठी लोकांकडून मराठी बोलण्यास नकार देण्याचे प्रकार घडत आहेत. चारकोप येथील एअरटेल गॅलरीमध्ये एका हिंदी तरुणीने मराठी काय बोलायचं असा सवाल करत मराठी भाषेला हिणवलं. त्याचाच पुढचा भाग म्हणजे अंधेरी पश्चिम येथील डीमार्टमधील प्रकार. एका ग्राहकाने मराठी बोलण्याचा आग्रह धरताच तिथल्या कर्मचाऱ्याने मी मराठीत बोलणार नाही, तुला काय करायचंय ते कर असं उद्धट उत्तर दिलं. या प्रकाराचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मनसेचे कार्यकर्ते थेट डीमार्टमध्ये पोहोचले आणि संबंधित कर्मचाऱ्याला चांगलाच धडा शिकवला. सुरुवातीला समजवण्याचा प्रयत्न झाला, पण नंतर फटकावल्यावरच माफी मिळाली. पवईमधील एल अँड टी कंपनीतील सुरक्षा रक्षकानेही मराठी गया तेल लगाने असे विधान करत मराठी भाषेचा अपमान केला. या वक्तव्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी त्यालाही चांगलाच महाप्रसाद दिला. अशा घटनांमुळे मनसेचा रोष उफाळून आला असून मराठीचा अवमान करणाऱ्यांना सोडणार नाही असा इशारा त्यांनी दिला आहे. Raj Thackeray यांनी गुढीपाडव्याच्या सभेत स्पष्ट शब्दांत सांगितले की राज्यभरातील प्रत्येक बँकेत जाऊन बघा मराठी बोलली जाते का. या आदेशानंतर मनसे कार्यकर्त्यांनी बँकांमध्ये पाहणी सुरू केली. अंबरनाथ, लोणावळा, ठाणे, पालघर या भागांमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी बँकांत जाऊन ग्राहकांशी मराठीत संवाद होतो का याची तपासणी केली. काही ठिकाणी बँकेचे अधिकारी आणि कर्मचारी मराठी न बोलता हिंदीतच संवाद साधतात. यावर संतप्त झालेल्या मनसे कार्यकर्त्यांनी थेट शाखांमध्ये जाऊन आवाज उठवला. लोणावळ्याच्या बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये तर एका ब्रँच मॅनेजरला मनसे कार्यकर्त्यांनी थेट जाब विचारत कानशिलात लगावली, कारण त्याने मराठी न बोलण्याचा अट्टहास धरला होता.
पालघरमध्येही अशाच प्रकारे राष्ट्रीयकृत बँकांमध्ये भेटी देऊन मनसेने कार्यकर्त्यांनी मराठीत संवाद साधणारी सक्त ताकीद अधिकाऱ्यांना दिली. ग्रामीण भागातील लोकांना हिंदी समजत नाही, मग त्यांच्यासाठी मराठीच का नसेल? या वादाच्या पार्श्वभूमीवर एक धक्कादायक प्रकार घडला. मनसे नेते आणि मुंबई अध्यक्ष sandeep deshpande यांना अज्ञात व्यक्तीकडून धमकीचा फोन आला. या प्रकरणाची ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली असून sandeep deshpande यांनी तात्काळ दादर पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली आहे. ही ऑडिओ क्लिप काय आहे ते ऐकूया.
हॅलो.
हा.
शिवी कशाला देत आहे?
तर तू शिवी दिलीस ना पहिले मला.
चो तू दिली की नाही दिली शिवी?
तू दिली. आईच्या दे येऊन मा-
शिवी बडा तुझी गाण. तुला ना मारायच कधी ते ते जाऊ दे, तुझी अवकात नाही तेवढी, भूक नको.
ए, तुझी अवकात आहे का रे भैया?
हा हा भैया कोणाला म्हणतो नाही.
हा, तू फोन के. चल, तुझा पत्ता दे, उद्या येतो.
हा.
तुझ्या हिंमत असेल तर उभा राहा आणि तिथे.
हा, तिकडेच येतो ना मी, कसाल तुला मी येऊन समोर भेटतो.
ये ना, माझ्या घरी येतोच, ये.
हा.
चल बघू तुझ्या हिंमत किती येते.
हा, येतो येतो. हा, ठीक आहे, येतो येतो.
हा, ये.
हा, हे बघ तू हिंमत. हम्म? बघ हिंमत, येतो, कधी यायचं ते सांग.
ए, जा रे भैया, चला.
हम्म. ए काय भैया, तुझ्या आईला एक सीट आणून निवडून आणून दाखव.
मुंबईतील उत्तर भारतीय विकास सेना पक्षाचे अध्यक्ष सुनील शुक्ला यांनी raj thackeray यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. raj thackeray यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांच्या पक्षाची मान्यता रद्द करावी अशी मागणी या याचिकेद्वारे त्यांनी केली. raj thackeray हे उत्तर भारतीय लोकांविरोधातील हिंसेला पाठिंबा देत आहेत, त्यामुळे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा तसेच त्यांच्या पक्षाची मान्यता देखील रद्द करावी असं शुक्ला यांनी त्यांच्या याचिकेत म्हटलं आहे. यावर sandeep deshpande यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली. आमच्या पक्षाची मान्यता रद्द व्हावी यासाठी भैये प्रयत्न करत असतील तर भैयांना मुंबईत आणि महाराष्ट्रात राहू द्यायचं की नाही राहू द्यायचं याचा आम्हालाही विचार करावा लागेल, असं sandeep deshpande म्हणाले. मुंबईत मराठी माणसांना हिंदी, मारवाडी, गुजराती किंवा इतर भाषांमध्ये बोलण्याची सक्ती वाढत असून परप्रांतीयांकडून मराठीचा अपमान होण्याचं प्रमाणही वाढलं आहे. आपल्याच घरात हाल सोसते मराठी अशी स्थिती निर्माण झाली आहे. मनसेच्या आक्रमक भूमिकेमुळे हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. संदीप देशपांडेंना आलेला धमकीचा फोन हा या वादाचा मुख्य केंद्रबिंदू ठरला असून यामुळे मुंबईतील तणाव वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. मराठीचा अपमान करणाऱ्यांना मनसेकडून रोखठोक उत्तर दिलं जात आहे. मात्र यामध्ये कायदेशीर आणि सामाजिक मर्यादांचा विचार होणंही गरजेचं आहे. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर एकच प्रश्न निर्माण होतोय, मराठी अमराठी वाद खरंच पुन्हा पेटणार आहे का? याबद्दल तुमचं मत कमेंट्समधून नक्की सांगा. ही व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि शेअर करा, तसंच Time Maharashtraला सबस्क्राईब करा. धन्यवाद.